बातमी आहे एका अनोख्या पद्धतीने साजरा केलेल्या दीपोत्सवाची. भारतीय लष्करातील माजी जवान तथा जुन्नरचे वन अधिकारी रमेश खरमाळे यांनी आपल्या कुटुंबियांसोबत वडज येथे ऑक्सिजन पार्कची निर्मिती केलेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात या कार्यक्रमातही ज्याचा उल्लेख केला होता, त्याच ऑक्सिजन पार्कमध्ये रमेश खरमाळे यांच्या संकल्पनेतून व सह्याद्री वाईल्डलाईफ ट्रेकर्स यांच्या सहकार्याने दीपावलीचे औचित्य साधून आपले कुटुंबीय तसेच मित्रमंडळी व लिजंड अकॅडमीतील चिमुकल्यांसोबत सर्वांनी दीपोत्सव साजरा केला. झाडाची पूजा करत दिवा लावून नारळ अर्पण करून त्यांनी निसर्गाप्रती आपली असलेली कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी शेकडो दिव्यांनी ऑक्सिजन पार्क रोषणाईत निरखून निघाला होता. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जुन्नर शहर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
जय पर्यावरण, जय पर्यावरण, जय पर्यावरण.
व्हिडिओच आहे ना.
तिकडून ये ना, सामने ना, क्रॉस काय
आई दे इकडं, काढते मी इकडून.
वडज ऑक्सिजन पार्क या ठिकाणी आणि ही संकल्पनाच आहे की प्रत्येक गावामध्ये, म्हणजे भारतातील प्रत्येक गावामध्ये असे उपक्रम राबवले जावे आणि याची मुहूर्तमेढ आमच्या वडज गावामधून रोवली गेलेली आहे. शिवमल्हार फाउंडेशन असेल त्या माध्यमातून परवानगी घेतली आहे आणि त्याच्यानंतर ही झाडं या ठिकाणी लावलेली आहे. गेली 13 महिने आमचा परिवार या ठिकाणी रोज पाणी घालतोय आणि झाडं जगवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही आजची जी संकल्पना आहे, मला वाटतं कुठं पाहायला मिळालेली नाही आजपर्यंत की एक दिवा झाडा म्हणजे एक दिवा प्रत्येक झाडासाठी ह्या दिवाळीमध्ये लागावा. आपण प्रत्येक ठिकाणी दीपोत्सव करीत असतो, परंतु जे आपल्याला जीवन देतात, जे आपल्या जीवनामध्ये दीप प्रज्वलित करतात, ह्या झाडांसाठी आपण कधी दिवा लावत नाही. मग आम्ही काय केलं, या वडज ऑक्सिजन पार्कमध्ये जी 200 झाडं आहेत आणि त्या माध्यमातून अनिकेतजी माझ्यासोबत आहेत आणि कालच आमचं ठरलं की आपण असा एक उपक्रम करूया. हा उपक्रम नाही आहे, हा मुळात उपक्रम नाही आहे, हा ही मुळात आमची जनजागृती की प्रत्येकाने झाड लावा आणि ते झाड जगवावा आणि ह्या माध्यमातून संदेश जावा. लहान मुलांना या ठिकाणी सहभागी करून घेतलेले की 40 लहान मुलं आहेत, त्याच्यातून कमीत कमी एक मुलगा जरी तयार झाला तर अनेक प्रकारची झाडं लावू शकतो तो जीवनामध्ये. हा संदेश आम्हाला द्यायचा आहे. 400हून अधिक दिवे आज आम्ही या ठिकाणी ऑक्सिजन पार्कमध्ये लावले. आपण पाहतोय की संपूर्ण ऑक्सिजन पार्क जो 2.5 एकरमध्ये या ठिकाणी आहे, ऑक्सिजन पार्कला एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळते. विमानामधून जाताना जसं आपल्याला शहरं दिसतात तेच दृश्य आज मला हे ऑक्सिजन पार्क पाहून वाटतंय. जे दृश्य त्यामध्ये दिसतं त्यामध्ये जेवढी लोकं राहत असतील त्या प्रत्येकाला श्वास द्यायचं काम हे झाडं करतात आणि ते श्वास भेटावा म्हणून हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ जावा आणि प्रत्येक गावागावाने झाडांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी दीपोत्सव झाडांसाठी प्रत्येक दिवाळीला साजरा करावा नव्हे तर प्रत्येकाने ऑक्सिजन पार्क तयार करावा आणि त्या ऑक्सिजन पार्कमध्ये असा दीपोत्सव त्यांनी त्या ठिकाणी साजरा करावा. माझं तेच सांगणं आहे की आम्ही जगलोय आज, परंतु ही जी लहान मुलं आहेत ही भविष्यामध्ये जगू शकणार नाही आणि ह्या मुलांना जर जगवायचं असेल तर मला वाटतं हे असे उपक्रम संपूर्ण जगामध्ये साजरे व्हावेत असं या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं. ज्या गडकोट किल्ल्यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने जीवन दिलं त्या ठिकाणी दीपोत्सव काल झालाय आणि आज सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर वाईल्ड लाईफच्या माध्यमातून या ठिकाणी दीपोत्सवाचा जेवढे काही दिवे दिसत आहेत त्या माध्यमातून त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी दिवे दिलेत. स्वतःहून हजर आहेत अनिकेत. असे अनेक उपक्रम प्रत्येकाला घेऊन राबवावेत असं मला या माध्यमातून सांगावंसं.